आज या ठिकाणी ग्रामपंचायत पारगावतर्फे मढ या ठिकाणी भव्य असं मोफत रोगनिदान शिबिराचं आयोजन पाच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायत तळेरान, ग्रामपंचायत शितेवाडी, ग्रामपंचायत मढ, ग्रामपंचायत खुबी आणि ग्रामपंचायत सांगनोरे अशा या पाच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी पारगावतर्फे मढचे विद्यमान सर लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ डेंगळे यांच्या उपसरपंच पुष्पाताई चकवे, तळेरान गावचे लोकनियुक्त सरपंच गोविंदभाऊ साबळे, उपसरपंच मंजुळाताई कोंडावळे, शितेवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच दीपालीताई पाटेकर, उपसरपंच विकासभाऊ राऊत, मडगावच्या लोकनियुक्त सरपंच अरुणाताई मस्करे आणि उपसरपंच वैशालीताई बुट्टे, खुबी गावचे लोकनियुक्त सरपंच विजयराव काठे आणि उपसरपंच कुसुम कवटे, सांगनुरे गावचे लोकनियुक्त सरपंच गणेशभाऊ मराडे आणि उपसरपंच गणपत गवारी या सर्व या परिसरातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पोलीस पाटील यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या मढ बारागाव परिसरामधील माजी पंचायत समिती सदस्य महेंद्रभाऊ सदाकाळ, माजी पंचायत समिती सदस्य पंडितभाऊ मेमाने आणि या भागातून आलेले अनेक पेशंट असतील, ग्रामस्थ असतील, या ठिकाणी डॉक्टर शिवाजी खेमनार साहेबांनी या ठिकाणी या भागातील लोकांच्या आरोग्यातील आरोग्यात सुधारणा व्हावा, आरो त्यांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी सर्व सरपंच मंडळीशी कॉन्टॅक्ट केला, पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि खऱ्या अर्थानं सर्व तिन्ही चारी पाचही ग्रामपंचायतीला मधी मध्य साधून या पारगाव ग्रामपंचायतीमध्ये हा हे शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन होत आहे. या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार मिथुनजी मोजाड हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही खऱ्या अर्थानं सर्व ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि डॉक्टर टीमच्या वतीनं मनापासून त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. हा, बोला बोला अहो, बोला.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत पारगावतर्फे मढ व आजूबाजूच्या असलेल्या सर्व ग्रामपंचायतींच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मोफत भव्य दिव्य असं रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचं सर्व श्रेय आता आदरणीय तळेरान गावचे सरपंच गोविंद शेठ साबळे यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये सर्वच गावचे सरपंच असतील, त्याच्यामध्ये आमचे दत्तात्रय भाऊ डेंगळे असतील, विजयभाऊ काटे असतील, गोविंदजी साबळे असतील, नारायणताई मस्करे असतील, मंडळी या ठिकाणी यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि उद्दिष्ट आहे की याच्यामध्ये गोरगरीब जनतेचं हित साधलं गेलं पाहिजे, गोरगरीब जनतेला या ठिकाणी असलेल्या सुविधा मिळालेल्या पाहिजे. कारण या ठिकाणी असलेल्या मढ पारगाव परिसरामध्ये आपला सगळा सर्व स- शेतकरी वर्ग आहे आणि या शेतकरी वर्गाला दिवस रात्र काबाड कष्ट करावं लागतं. आणि मग अशा वेळी त्यांना आपल्या राहणीमानकडे, जीवनमानकडे लक्ष द्यायला, आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आणि मग त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा आजार होऊ नये किंवा त्या आजारातून त्यांना बरं करण्यासाठी आपल्याला जेव्हा जुन्नर, पुणे, आळेफाटा या ठिकाणी जावं लागतं आणि त्या ठिकाणी असले उपचार घेण्यासाठी आपल्याला अतिशय मोठी रक्कम द्यावी लागते. हे सर्व बघून या ठिकाणी शिवकृपा सर्जिकल जे हॉस्पिटल आहे, आदरणीय शिवाजीराव डॉ त्याचे डॉक्टर शिवाजी खेमनर साहेब असतील, यांच्या विद्यमाने या ठिकाणी ह्या सर्व रुग्णांची अतिशय चांगली काळजी घेऊन त्यांना असलेले आजार, त्याच्यावर कशा पद्धतीने उपचार, ह्या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुविधा दिली जाणार आहे. आणि म्हणून आपल्या आदिवासी भागामध्ये असे कॅम्प होणं अतिशय गरजेचं आहे की जेणे तो आणि थांबतो.
अ, सर्व उप- उपचार मोफत असणार आहे का फक्त त- तपासणी शिबिर मोफत आहे?
सर्व उपचार म्हणजे तपासणी शिबिर, E C G, B P आणि रुग्ण झालेल्या तपासणीला जे औषध उपचार आहे ते मोफत असेल आणि निवड झालेले रुग्णांची शस्त्रक्रिया योजनेच्या अंतर्गत मोफत केली जाईल. जे पेशंट रो योजनेत बसत नाही त्यांच्या अल्प दरात, म्हणजे ना नफा या तोटा या धर्तीवर सामाजिक सेवेच्या सेवेच्या माध्यमातून ते मोफत केले जाईल.
शेलार. आम्ही बिनाई सामाजिक सेवा संस्थेचे अ, संस्थापक अध्यक्ष आहोत आणि या संस्थेतर्फे आम्ही अ, आमचे शिवकृपा सर्जिकल हॉस्पिटल येथील डॉक्टर शिवाजी खेमनर सर यांना सहकार्य करत आहोत. आमच्या संयुक्त विद्यमाने हातचा हात कॅम्प होत आहे. पेसा भागातील पेशंट जे आहेत त्या पेशंटला बऱ्याचशा आजारांचं ज्ञान नसतं आणि या आजारांविषयी अनेक गैरसमज त्यांच्या मनात असतात, अनेक शंका असतात. या शंका यामार्फत दूर होणार आहे आणि अनेकांना पैशांची आर्थिक अडचण असते, तर अशा अनेक गरजू पेशंटला या माध्यमातून मदत होणार आहे. आतापर्यंत आपले खेमनर डॉक्टरांकडे बरेचसे पेसा क्षेत्रातले पेशंट आलेले आहेत जे अ, गंभीर आजाराने त्रस्त होते. त्या अनेक पेशंटला सरांनी बराचसा आर्थिक खर्च त्यांचा कमी करून मोफत ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या डॉक्टरांमध्ये आम्ही माणसातला देव पाहिलेला आहे, म्हणून आम्ही दोघे मिळून सरांना एकदम अ, छान सहकार्य करण्याचं ठरवलं. सरांनी आम्हाला मदतीचा हात मागितला आणि तो आम्ही लगेच तात्काळ दिला. आमच्या बिनाई सामाजिक संस्थेतर्फे आजच्या येणाऱ्या कॅम्पच्या लोकांना आम्ही मोफत नाश्त्याची सोय केलेली आहे आणि आज या उपक्रमाद्वारे आम्हाला ही अ, लोकांची सेवा करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मी मढ पारगाव आणि येथील सर्व पाच ग्रामपंचायतींच्या सरपंचांचं, ग्रामस्थांचं आणि येणाऱ्या सर्व पेशंटचं आभार मानते आणि त्यांना चांगल्या आयुर आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
बोला.
एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजना एकत्र आहेत. त्यामध्ये तेराशे छप्पन आजारांवरती शस्त्रक्रिया तुम्हाला मोफत केली जाते. त्यासाठी तुम्हाला ज्या लोकांकडे आयुष्यमान कार्ड आहे, म्हणजे सत्तरच्या आतमध्ये जी लोक आहेत त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड व आयुष्यमान कार्ड कंपल्सरी लागतं. आणि जे लोक सत्तरच्या पुढे आहेत त्यांना वय वंदना कार्ड व आधार कार्ड हे डॉक्युमेंट लागतात. ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशनसाठी तुमचा आजार योजनेत बसतोय व तुम्हाला ॲडमिशनसाठी एखादं हॉस्पिटल सजेस्ट केलं जातं, त्यावेळेस तुम्हाला हे आधार कार्ड, रेशन कार्ड, वय वंदना कार्ड व आयुष्यमान कार्ड हे तिथे घेऊन जाणं कंपल्सरी असतं. योजनेअंतर्गत तुमचं ॲडमिशन झाल्यापासून ते डिस्चार्जपर्यंत तुम्हाला सगळी ट्रीटमेंट फ्रीमध्ये भेटते. जर तुम्हाला ती ट्रीटमेंटमध्ये काही अडथळा निर्माण होत असेल किंवा काही ट्रीटमेंट देण्यास नकार देत असतील तर तुम्हाला तिथं आरोग्य मित्र म्हणून एक काउंटर असतो आरोग्य मित्राचा योजनेच्या तिथे, तुम्ही तिथे जाऊन योजनेची चौकशी करू शकता. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावला तीन हॉस्पिटल आहेत, आळेफाट्याला सहा हॉस्पिटल आहेत, जुन्नरला दोन हॉस्पिटल आहेत. अ, आळेफाट्याला unique hospital, Alephata hospital, Phadtare hospital, Om Chaitanya hospital, Shri hospital हे हॉस्पिटल योजनेअंतर्गत आहेत. नारायणगावला अ, विघ्नहर नर्सिंग होम राऊत सरांचं, त्यानंतर मते हॉस्पिटल आर एच नारायणगाव आणि विघ्नहर्ता हॉस्पिटल हे हॉस्पिटल आहे. जुन्नरला R H hospital, Shingote hospital व यशवंतराव चव्हाण वायसीएम हॉस्पिटल हे योजनेअंतर्गत आहेत. त्यात तुम्हाला किडनी स्टोन असेल किंवा फ्रॅक्चर असेल, प्रोस्टेट असेल, मणक्याची सर्जरी असेल, स्पाईनची सर्जरी असेल, हे योजनेअंतर्गत स- शस्त्रक्रिया तुम्हाला मोफत केल्या जातील.
साधारणतः किती लाखापर्यंत शस्त्रक्रिया मोफत मोफत होते?
प्रति लक्ष प्रति कुटुंबासाठी पाच लाखापर्यंत असतं. प्रत्येक आजाराचं पॅकेज हे गव्हर्नमेंटनी ठरवून दिलेलं असतं. म्हणजे सपोज किडनी स्टोनचं पॅकेज हे तुम्हाला सत्तावीस हजाराचं असतं, प्रोस्टेटचं पॅकेज छत्तीस हजाराचं असतं. म्हणजे ही प्रत्येक पॅकेजची अमाऊंट एक ठरवून दिलेली आहे. असं त्याला काही लिमिट नाहीये. म्हणजे फक्त आजार हा योजनेअंतर्गत ॲडमिशन पासून डिस्चार्ज पर्यंत सगळं फ्री होतं तुम्हाला.
जुन्नरला तर आपल्या इथले एक पेशंट तिथे गेले होते, लोखंडे म्हणून महिला होती आणि त्याच्यामध्ये त्यांना पिशवीचा आजार होता. पिशवी काढायची.
पिशवीचं ऑपरेशन प्रायव्हेट हॉस्पिटलला नाही बसत, फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलला बसतं.
हां, मग तेच तुम्हाला मला विचारायचं होतं का त्यांनी ते सांगितलं ते आयुष्यमान,
पिशवीला जर कॅन्सर वगैरे असेल तर फक्त योजनेअंतर्गत प्रायव्हेटला बसतं.
कारण त्या महिलेला तिथं उपचाराची खूप गरज होती आणि त्याच्याकडे पैसे नव्हते, तर ते आयुष्यमानमध्ये बसले नाही म्हणून मला त्याच्यामध्ये ते बसतंय का नाही, कारण तुम्ही म्हणजे तेराशे छप्पन आजार त्याच्यामध्ये आहे.
गायनॅक नाही बसत, प्रायव्हेटला नाही बसत, फक्त गव्हर्नमेंट रिझर्व्ह पॅकेज आहे.
जे कॉमन जे आजार आहे जास्त कॉमन, जसं dengue, malaria, delivery, appendix आहे, हर्निया, हे जे कॉमन आजार जे आहे ना गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटनी त्यांच्या हॉस्पिटल रिझर्व ठेवलेले आहे.
हां, typhoid ही योजनेअंतर्गत कव्हर नाही होत.
आणि जे किचकट ऑपरेशन, जर मणक्याचे ऑपरेशन, जसं मुतखडा आहे, प्रोस्टेटचे ऑपरेशन, कॅन्सरचं ऑपरेशन नाही, त्याचे केमो आणि रेडिएशन हे योजनेत बसतं.
आळेफाटा डॉक्टर खेमनार सर यांच्या विद्यमाने आज आमच्या पश्चिम भागामध्ये जो अ, मोफत अ, शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल सरांचे प्र सर्वप्रथम मनपूर्वक आभार. आमच्या पश्चिम पट्ट्यातील काही, आत्ताच मॅडम बोलले जसं की रुग्णांना काही आजारांची पूर्ण माहिती नसते, त्याबद्दल सरांनी जे शिबिर आज आयोजित केलेलं आहे त्याबद्दल सरांचं आमच्या सर्व पेसा ग्रामपंचायतीच्या वतीने मनपूर्वक आभार.